आज मी न्यू तोरण करून दाखवणार आहे. त्यासाठी मी दोन कलर यूज करत आहे आणि ही चौदा नंबरची क्रोशिया यूज करत आहे. चला तर मग सुरू करूया. पहिल्या सुरू आपण तोरणपट्टी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तोरणपट्टी तयार करण्यासाठी आपण ग्रीन कलरचा यूज करत आहोत. पहिल्या स्टार्टिंग आपण आता बारा चेन घेणार आहोत. ह्या बारा चेन घेतल्या. आता काय करायचं आपल्याला, पहिल्या दहा चेन सोडून द्यायच्या आणि पहिल्या ह्या इथल्या दोन चेन सोडून द्यायच्या आणि दहाव्या चेनवरती आपल्याला आता खांब तयार करायचा आहे. हे पहा असं. आता प्रत्येक खांबावरती आपल्याला प्रत्येक सॉरी प्रत्येक चेनवरती आपल्याला आता खांब तयार करत जायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला खांब तयार करायचे आहेत. प्रत्येक चेनवरती असंच खांब तयार करायचं आपल्याला. हे आपण आता प्रत्येक चेनवरती खांब तयार केले. आता काय करायचं आपल्याला, पलटायचं आणि इथे आता पहिल्या स्टार्टिंग तीन चेन घ्यायच्या. तीन चेन घेतल्या. आता परत काय करायचं, प्रत्येक खांबावरती खांब तयार करायचं. माझ्या चॅनलवरती मी नवनवीन तोरणचे व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते जाऊन तुम्ही नक्की पहा. मी खूप सोप्या पद्धतीने तोरण कसे विणायचे ते तुम्हाला मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केले आहेत तोरणचे, त्यामध्ये मी दाखवले आहेत, ते जाऊन तुम्ही ते तोरणचे व्हिडिओ नक्की पहा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पण मेन्शन करते.
आता ही आपल्या दोन लाईन झाल्या. परत आता तिसरी लाईन सेम पहिल्या सुरू आपल्याला तीन चेन घ्यायच्या आहेत आणि पुन्हा परत सेम सारखंच आपला आपल्याला प्रत्येक खांबावरती खांब तयार करत जायचं आहे. आपल्याला असंच ही पूर्ण तोरणपट्टी तयार करून घ्यायची आहे. ही प्रत्येक खांबावरती खांब तयार करत ही तोरणपट्टी आपल्याला सेम तयार करत जायचं आहे. तीन ओळी आपण जशा तयार केल्यात तशाच आपल्याला पूर्ण तोरणपट्टी आपल्या डोरच्या मापानुसार तयार करून घ्यायची आहे. मी पण तयार करून घेणार आहे, तुम्ही पण तयार करून घ्या. हे पहा, आपली ही तोरणपट्टी तयार करून झाली आहे आणि आता मी हे दोन भागामध्ये डिवाइड करून घेतली आहे. मी टोटल ह्या पन्नास लाईन तयार करून घेतल्या आहेत आणि हे पट्टी दोन भागामध्ये डिवाइड करून घेतली आहे. मी हा एक भाग तयार करून घेतला आहे. हे पहा, सुंदर असा एक भाग तयार करून झाला आहे. सेम असाच भाग आपल्याला दुसरा तयार करायचा आहे. ते कसा तयार करायचा ते तुम्हाला दाखवते. आता काय करायचं आपल्याला, इथे पहिल्या सुरू एक लाईन सोडून द्यायची, त्याच्या नेक्स्ट लाईनवरती आता आपल्याला ग्रीन कलर जॉईन करून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे ग्रीन कलर जॉईन करून घ्यायचा. आता काय करायचं आपल्याला, आता तीन चेन घ्यायचे आहेत. तीन चेन घेतल्या, परत त्याच ठिकाणी खांब तयार करायचा आहे अजून एक. आता इथे आपल्याला पाच चेन घ्यायचे आहेत. एक दोन तीन चार पाच, पाच चेन घेतल्या, परत त्याच ठिकाणी दोन खांब तयार करायचे आहेत. हे पहा, असं परत एक लाईन सोडून द्यायची, एक लाईन सोडून दिली, त्याच्या नेक्स्ट लाईनवरती सेम आपल्याला तसाच पॅटर्न तयार करून घ्यायचा. दोन खांब घ्यायचे, परत पाच चेन घ्यायच्या, पाच चेन घेतल्या, परत सेम त्याच ठिकाणी दोन खांब घ्यायचे. हे पहा, परत एक लाईन सोडून द्यायची, परत सेम त्याच ठिकाणी दोन खांब, पाच चेन आणि परत त्याच ठिकाणी दोन खांब.
हे पहा, असंच पूर्ण आपल्याला इथपर्यंत क्रिएट करून घ्यायचं आहे, तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पूर्ण असंच ही लाईन क्रिएट कर परत तयार करत आपल्याला इथपर्यंत यायचं आहे. हे पहा, ही लाईन आपली कंप्लीट झाली आहे. आता काय करायचं आपल्याला इथं ग्रीन कलर कट करून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आणि ते आता आपल्याला हे मागच्या साईडनी हे करून घ्यायचं उलनला. आता आपण इथे पिंक कलर जॉईन करून घेणार आहोत. इथे जिथे आपण पाच चेन घेतले आहेत तिथे आपण आता पिंक कलर जॉईन करून घेणार आहोत. हे पहा इथे आता आपण काय करायचंय, इथे आपल्याला पफ तयार करायचा आहे पाचचा. एक, दोन, तीन, चार, चार आणि हा एक पाच, पाच झाले. पफ तयार करायचा, एक चेन घ्यायची, परत त्याच ठिकाणी पफ तयार करायचा. एक, दोन, तीन, चार, एक, पाच झाले पाचचा पफ. परत एक चेन घ्यायची, परत त्याच ठिकाणी अजून एक पफ तयार करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच. मिनिट्स आपण आता इथे उलन जॉईन करून घेऊया. हे असं दोन्ही धागे धरून गाठ बांधून घ्यायची. हे असं उलन जॉईन करायचं, एक्स्ट्रावाला कट करायचं. आता आपल्याला इथे चार झालेत आपले पफचे हे करून. आता पाचवा पफचा फंदा घ्यायचा आणि आता आपल्याला यामधून हे करायचंय.
हे पहा, हे तीन पफ तयार झाले आपले. आता काय करायचं, नेक्स्ट ह्याच्यामध्ये पण सेम तीन पफ तयार करायचे. दोन, तीन, चार, पाच, एक चेन, एक, दोन, तीन, चार, एक, पाच, पाच. हे झालं, हे दोन पफ झाले. अजून एक पफ तयार करायचा, एक चेन घ्यायची, परत त्याच ठिकाणी एक, दोन, तीन, चार, एक, पाच. हे पहा, असं तयार करायचं आपल्याला. परत नेक्स्ट ह्याच्यामध्ये पण सेम तयार करून घ्यायचं. पाच फंद्याचा एक पफ, दोन, तीन, चार, एक, पाच. हे पहा, परत एक चेन घ्यायची, परत त्याच ठिकाणी एक, दोन, तीन, चार, एक, पाच. हे पहा, दोन पफ झाले. परत चेन, परत एक, दोन, तीन, चार आणि एक, पाच. हे पहा, सेम आता आपल्याला सेम असंच हे तयार करत जायचंय. हे दहा आपले जे तयार झाले त्या पाकळ्यामध्ये same as it is same असेच आपल्याला तयार करत यायचं इथपर्यंत. मी पण तयार करून घेते, तुम्ही पण ही लाईन कंप्लीट करून घ्या. हे पहा, आपली आता ही फर्स्ट लाईन तयार करून झाली आहे. आता सेकंड लाईन काय कशी करायची ते तुम्हाला दाखवते. आता आपण इथे ग्रीन कलर जॉईन करून घेणार आहोत. या दोन्हीच्या मध्यभागी जो स्पेस आहे तिथे आपण आता ग्रीन कलर जॉईन करून घेणार आहोत. हे तीन पफ झाल्यास आपण जी गॅप आहे तिथे आपण आता ग्रीन कलरनी जॉईन करणार आहोत. इथे पहिल्या पहिल्या सुरू तीन चेन घेतल्या. आता काय करायचं, तिथेच आपल्याला तिथेच आपल्याला अजून तीन एक खांब घ्यायचा, परत आपल्याला आता इथे पाच चेन घ्यायच्या आहेत. पाच चेन घेतल्या, आता परत त्याच ठिकाणी आपल्याला दोन खांब तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा असं. परत नेक्स्ट ह्याच्या गॅपमध्ये जो गॅप आहे तीन खांबच्या नंतर, तीन पफच्या नंतर तिथे पण पहिल्या सुरू एक खांब घ्यायचा, परत अजून एक खांब घ्यायचा, दोन खांब झाले, परत पाच चेन घ्यायच्या, एक दोन तीन चार पाच, पाच चेन घेतल्या. आता परत हा जो त्याच ठिकाणी आपल्याला अजून दोन खांब तयार करून घ्यायचे. हे पाच. परत नेक्स्ट गॅपमध्ये पण सेम अशा प्रकारे पूर्ण लाईन आपल्याला असंच तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, आपली आता ही सेकंड लाईन तयार करून झाली आहे. आता आपल्याला सेम असंच पहिल्या लाईनला जसं आपण पफ तयार केलं होतं तसंच पफ तयार करून घ्यायचे आहेत. आपण आता इथे जॉईन करून घेणार आहोत. इथे पहिल्या लाईनच्या ह्याच्यामध्ये इथे आपण पिंक कलर जॉईन करून घेणार आहोत. इथे इथे आता आपण पहिला पफ तयार करूया. परत एक चेन, परत दुसरा पफ, परत एक चेन घेऊया, परत सेम हे पाच. पहिल्या लाईनला आपण जसं केलं होतं तीन पफ चेनमध्ये तसं तयार करून घ्यायचंय. परत या लाईनला पण सेम एका ह्याच्यामध्ये तीन पफ तयार करायचे. खूप इझी असं हे तोरण तयार करून आपलं होत आहे. तुम्ही पण नक्की तयार करा, खूप सुंदर आहे, इझी, लवकर तयार होणारं हे तोरण आहे. परत एक चेन घ्यायची, परत तिसरा पफ तयार करायचा.
हे पाच असंच आपल्याला ही पूर्ण लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. पफ तयार करून तीन तीन पफ तयार करून ही लाईन पण आपल्याला अशीच कंप्लीट करायची आहे. हे पहा, आपली सेकंड लाईन पण तयार करून झाली आहे. सेम आता खालच्या सर्व लाईन आपल्याला सेम असंच तयार करायच्या आहेत. मी या साईडला तुम्हाला कसं करायचं हेच सांगते. आपल्याला आता प्रत्येक एक पफ सोडून द्यायचा आणि त्याच्या मध्यभागी जो आहे तिथे ग्रीन कलर जॉईन करून द्याय घ्यायचा. ग्रीनची एक लाईन, पुन्हा पफची एक लाईन असंच तयार करत आपल्याला एकपर्यंत यायचं आहे. जसं आपण ह्या दोन लाईन केल्या आहेत तसेच आपल्याला खालच्या लाईन पण तयार करून घ्यायच्या आहेत. या पफच्या जेव्हा आपण नवीन लाईन तयार करतो तेव्हा ह्या दोन पफच्या मध्यभागी आपण ग्रीन कलर जॉईन करून घेतो आणि ती लाईन ग्रीनची कंप्लीट करून घेतो. तीन चेन घेऊन पुन्हा परत त्याच ठिकाणी एक खांब तयार करतो आणि पाच चेन, त्यानंतर दोन खांब वरती जसं आपण केलं आहे ग्रीनचं तसंच तयार करायचं पूर्ण लाईनला. एक खांब, दोन खांब झाले, परत पाच चेन. अशा प्रकारे आपल्याला ही पूर्ण लाईन असं तयार करून घ्यायचं आहे. हे आपल्याला असंच एकपर्यंत तयार करून घ्यायचं आहे. मी पण तयार करून घेणार आहे, तुम्ही पण हे तयार करून घ्या. हे पहा, आता हे सुंदर असं तोरण तयार करून झाले. मी याला गोंडे लावून घेतले आहेत. तुम्ही पण हे तोरण नक्की तयार करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.